मंडळी, काही वर्षांपूर्वी अक्षय कुमार, परेश रावल आणि सुनील शेट्टी यांचा फिर हेरा फेरी सिनेमा आला होता. त्यात ते लक्ष्मी चिटफंड कंपनीच्या 25 दिन में पैसा डबल स्कीम मध्ये पैसा गुंतवतात आणि भिकेला लागतात असं दाखवलंय. कारण ती पैसे घेणारी लक्ष्मी चिटफंड कंपनी रातोरात सगळ्या गुंतवणूकदारांचे पैसे घेऊन रफू चक्कर झालेली असते. आता या पडद्यावरचा सिनेमा मुंबईत खऱ्या आयुष्यात घडलाय आणि जवळपास 3 लाख लोकांचे 500 कोटी रुपये घेऊन torres नावाची गुंतवणूक कंपनी रातोरात गायब झालेली आहे. सध्या त्या टोरेसमध्ये गुंतवणूक केलेले हजारो गुंतवणूकदार शटर बंद असलेल्या कंपनीसमोर राडा घालताना आणि रडताना दिसत आहेत, कारण त्यांनी त्यांच्या आयुष्यभराची कमाई टोरेसमध्ये गुंतवलेली होती. नेमकं काय घडलं, कसा torres कंपनीने 3 लाख गुंतवणूकदारांना 500 कोटींचा चुना लावला, त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार torres गुंतवणूक कंपनी असं या कंपनीचं नाव असून नवी मुंबईसह Dadar, Sanpada, Mira road, Kandivali, Kalyan, Grant road, Bhayandar परिसरात अशा ठिकाणी तिच्या शाखा होत्या. या कंपनीने जबरदस्त मार्केटिंग टीम नेमून लोकांना त्यांच्या पैशावर 3 ते 11% परतावा मिळेल असं आमिष दिलं आणि लोकांना गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. लोकांनी त्याच लालसेपोटी 10,000 पासून ते 10 लाखांपर्यंत टोरेसमध्ये गुंतवणूक केली. भाईंदर पूर्वच्या रामदेव पार्क परिसरात असणाऱ्या आर्टिफिशियल डायमंड विक्री करणाऱ्या torres नामक कंपनीच्या मार्फत लोकांना पैसे गुंतवणूक करण्यास सांगण्यात आलं होतं. लोकांनी पैसेही गुंतवणूक करण्यास सुरुवात केली. वर्षभरात गुंतवणूकदारांना प्रत्येक आठवड्याला काही टक्केवारीप्रमाणे रक्कम खात्यात जमा होईल असंही सांगण्यात आलं होतं. सुरुवातीला काही जणांना पैसे जमाही झाले. माउथ पब्लिसिटीमुळे अनेकांनी आपले मित्र नातेवाईकांना कंपनीत गुंतवणूक करायला सांगितलं. पण काल मात्र सकाळी अचानक त्या शोरूमचं दादर येथील मुख्य कार्यालय बंद झालं. त्याच पाठोपाठ मीरा भाईंदरमधील देखील शोरूम बंद करण्यात आलं. शोरूम बंद झाल्याची माहिती मिळताच पैसे गुंतवणूक केलेल्या लोकांची गर्दी जमा झाली. सगळ्यांनी कंपनीच्या मालकाला आणि एजंटला फोन केले, पण सगळ्यांचे फोन बंद होते. दरम्यान आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात आल्यानंतर दुकानाबाहेरच लोकांनी ठिय्या धरला. ही कंपनी एकच माणूस चालवत होता आणि त्याने मुंबई आणि उपनगरातील 3 लाख लोकांना 500 कोटी रुपयांचा चुना लावला असं बोललं जात आहे. या व्यक्तीने लोकांना 5 वर्षात दुप्पट, 7 वर्षात 3 पट आणि 10 वर्षांमध्ये चौपट रक्कम देण्याचा आमिष दाखवलं होतं. याबद्दल कंपनीत गुंतवणूक केलेले गुंतवणूकदार मेहुल चौधरी यांनी दिलेल्या माहितीनुसार सोने, चांदी आणि आर्टिफिशियल डायमंड्सची विक्री करणाऱ्या torres कंपनीने गतवर्षी 3 फेब्रुवारी रोजी मुंबई कार्यालय सुरू केलं. दागिन्याची विक्री केल्यास गुंतवलेल्या रकमेवर आठवड्याला 4% परतावा देण्याचा आमिष दाखवून मुंबईत अनेक गुंतवणूकदार जोडण्यात आले. शहरात कंपनीच्या 6 शाखा असून कांदिवलीची शाखा काही दिवसांपूर्वीच सुरू झाली होती. 4,000 रुपयांपासून गुंतवणूक करण्याची सोय व दर आठवड्याला परतावा मिळत असल्यानं नागरिकांनी मोठ्या प्रमाणात कंपनीत पैसे गुंतवले. सुरुवातीला अनेकांना परतावा देण्यात आला. नंतर कंपनीने व्याजदर वाढवून 6% केल्यामुळे ग्राहकांनी गुंतवणुकीची रक्कमही वाढवली. त्यानंतर कंपनीने थेट 11% परताव्याचं आमिष दाखवल्यामुळे दादरमधील शाखेत गुंतवणूकदारांची झुंबड उडाली होती. नववर्षाच्या पूर्वसंध्येला हजारो नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. रविवारी गुंतवणूक करून सोमवार ते शुक्रवार दरम्यान परतावा मिळत असे. मात्र गेल्या आठवड्यात गुंतवणूकदारांना परतावा व मुद्दल मिळाली नाही. त्यामुळे गोंधळून गेलेल्या गुंतवणूकदारांनी विचारणा केल्यानंतर 8 जानेवारीपर्यंत परतावा मिळेल असं सांगण्यात आलं. तोपर्यंत कंपनीत गुंतवणूक सुरूच होती. रविवारी 5 जानेवारी रोजीही शेकडो नागरिकांनी आपला पैसा गुंतवला. मात्र रात्री उशिरा दादरमधील शाखेत आर्थिक घोटाळ्याची चर्चा सुरू झाली व मध्यरात्रीपासूनच गुंतवणूकदार कार्यालयाच्या परिसरात जमायला सुरुवात झाली. सोमवारी सायंकाळी तिथे प्रचंड गर्दी झाली. टोरेसच्या शहरातील अन्य कार्यालयांवर असंच चित्र होतं. रविवारी सकाळपासूनच दादरमधील शाखेबाहेर मी उभा होतो, मात्र कुठूनही पैसे परत मिळतील याची आशा आता दिसत नसल्याचं ते म्हणाले. तर पुढे गुंतवणूकदार मेहुल चौधरी असं म्हणाले की शेअर मार्केट गुंतवणूक केल्यानंतर मिळालेल्या रिटर्न्समधून आम्ही टोरेस कंपनीत गुंतवणूक केली. सुरुवातीला चांगला नफा मिळाल्यानंतर मी मित्रांनाही यात गुंतवणूक करण्यास सांगितलं. माझ्यामुळे त्यांचीही फसवणूक झाल्यामुळे आता मला अपराधीपणाची जाणीव होत आहे. त्यामुळे जिवलग मित्र गमावण्याची वेळ आली आहे. मंडळी, सध्या कंपनीच्या दादरसह मुंबई, नवी मुंबईतील कार्यालय ही व दुकानांबाहेर सोमवारी मोठी गर्दी जमल्यामुळे गोंधळाची स्थिती आहे. दरम्यान पोलिसांच्या ताफ्यासह दंगल नियंत्रण पथक दादरमधील कार्यालयाबाहेर तैनात करण्यात आलं आहे. अखेर काल रात्री 8च्या सुमारास गर्दी पांगवण्यात पोलिसांना यश आलंय. 6 पैकी 3 शाखांची गुंतवणूकदारांनी मोडतोडही केली. सुरक्षेच्या कारणास्तव कंपनीतील बहुतांश कर्मचारी कंपनीतच थांबले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. फसवणुकीच्या प्रकरणाचा पोलीस कसून तपास करत असून शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात सर्वेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेंका, तौफिक रियाज उर्फ जॉन कार्टर, टानिया कॅसातोवा, व्हॅलेंटिना कुमार या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि नवीन माहितीनुसार कंपनीत 500 कोटींचा नाही तर सुमारे 3000 कोटींचा घोटाळा झाला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसंच सगळे आरोपी सध्या दुबईमध्ये जाऊन लपून बसल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. एका प्रतिष्ठित वृत्तसमूहाच्या माहितीनुसार तरुण शर्मा नावाच्या वकिलानं काही दिवसांपूर्वीच या योजनेसंदर्भातील तक्रार पोलिसात दाखल केली होती. त्यांच्या ओळखीतील अनेकांनीच या कंपनीमध्ये लाखोंची रक्कम गुंतवली होती. ही रक्कम 6 लाख 9 लाख अशी असून या बदल्यात दर आठवड्याला साधारण 48,000 रुपयांचा परतावा दिला जात होता. लोकांकडून पैसे घेऊन कंपनी सातत्यानं सोन्या चांदीऐवजी मोइसानाइटमध्ये गुंतवणूक करत होती, कारण तिथं परताव्याचा आकडा प्रति आठवडा 8 ते 11% होता. या कंपनीचं अधिकृत कार्यालय गिरगावातील ओपेरा हाऊस इमारतीत असल्याचं सांगितलं जातं. कोणत्याही एजंटशिवाय टोरेस कंपनीशी ग्राहक जोडला जाऊ शकत नव्हता.
कंपनीच्या संकेतस्थळावर जाऊन युजर ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर गुंतवणूकदारांना सर्व माहिती पाहता यायची. त्यासाठी सर्वप्रथम कार्यालयाला भेट द्यावी असा नियम होता. पण घोटाळा उघड होण्याच्या आधी कंपनीकडून वेबसाईटमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती देण्यात आल्याचं कळतंय. आता विशेष म्हणजे सदर टोरेस कंपनीकडून विक्री होणारे दागिने सुद्धा बनावट होते. त्याबाबत गुंतवणूकदारांना संपूर्ण माहिती होती. मात्र अधिक परतावा मिळत असल्यानं अनेकांनी केवळ लालसेपोटी गुंतवणूक सुरू ठेवल्याचं समजतंय. कंपनीने अनेकांना नफा मिळवून देताना उच्चभ्रू परिसराच्या इमारतीत घरे, गाड्या, दागिने असा आकर्षक रिटर्न्स दिले आणि गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन केला. त्यामुळे गुंतवणूकदारांची संख्या ही वेगानं वाढली. कंपनीने अन्य 7 देशांमध्येही लोकांची अशाच प्रकारे फसवणूक केल्याची माहिती मिळत आहे. गुंतवणूकदार ज्ञानेश्वर बोडके म्हणाले, मित्रमंडळीत सातत्यानं चर्चेचा विषय असलेल्या या कंपनीबाबत अधिक माहिती जाणून घेतली. तसंच मित्रांना होणारा नफा बघून लालसेपोटी मी ही गुंतवणूक केली. तेव्हा मेंदूला योग्य अयोग्य काही कळालं नाही. त्यामुळे अधिक परतावा मिळण्याच्या आशेनं घर विकून 17 लाख रुपये कंपनीत गुंतवले. बुधवारपर्यंत पैसे मिळतील असं काही दिवसांपूर्वी सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आणखी 2 दिवस प्रतीक्षा करणार आहे असं त्यांनी सांगितलं. पण मंडळी, आता कंपनी रफूचक्कर झाल्यानं त्यांना पैसे रिटर्न मिळणार का हा मोठा प्रश्न आहे. मंडळी, कमी काळात पैसा हा पूर्णपणे धोक्याचा खेळ असून तुमच्या कष्टाची कमाई अशा पैसा डबल स्कीम मध्ये गुंतवताना हजार वेळा विचार करा, सगळ्या रिस्क तपासून पहा. आता या केसमध्ये पुढे काय घडणार, गुन्हेगार सापडणार का, लोकांचे पैसे मिळणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.